समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील मायणी आणि परिसरातील असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या मायणी येथील श्री संत सद्गुरू ताई माऊली यांच्या 13व्या पुण्यतिथी निमित्तानं रथोत्सव सोहळा हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गजराजासह अश्वांचा ताफा तसेच सूरसनई, बँडबाजा आणि इतर पारंपरिक वाद्यांच्या मिरवणुकीसमोर खास आकर्षण होते. गेले 4 दिवसांपासून विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांच्या आयोजनामुळे सर्वत्र भक्तिमय वातावरण तयार झाले होते. मायणी पंढरपूर रस्त्यावर असलेल्या श्री संत सद्गुरू सरुताई माऊली मठामध्ये पहाटे 4:52 सुमारास फुलांचा कार्यक्रम झाल्यानंतर भजन कीर्तन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया जयकुमार गोरे आणि श्री कडसिद्धेश्वर महाराज कोल्हापूर, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, डॉक्टर सौ उर्मिला येळगावकर, ट्रस्टचे सचिव रवींद्र शेठ बाबर, सर्व विश्वस्तानी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रथपूजन करण्यात आले. संत हे परमेश्वराचंच रूप असून त्यांच्या चरणी लीन होऊन त्यांच्या नामस्मरणात आत्मसमर्पण करणाऱ्या भक्तास विश्वातील कोणतीही शक्ती विजयापासून रोखू शकणार नाही, त्याला पराभूत करू शकणार नाही, असे विचार श्री कडसिद्धेश्वर महाराज कोल्हापूर यांनी व्यक्त केले. सकाळी 11 वाजता मातोश्री संत सरुताई माऊली यांच्या प्रतिमेची फुलांनी सजवलेल्या रथात प्रतिष्ठापना करून संपूर्ण मायणी गावातून हत्ती, घोडे, उंट, बँड पथक, ढोल पथक, विविध गावची भजनी मंडळे आदींच्या साथीमध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. दुपारी 12च्या महाआरतीनंतर संपूर्ण दिवसभर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. याचा लाभ सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं घेतला. श्री संत सद्गुरू सरुताई माऊली यांच्या मठावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली असून संपूर्ण मायणी गावामध्ये स्वागत कमानी, भगव्या पताका उभारण्यात आल्या होत्या. पुण्यतिथी सोहळ्याचे बॅनर्स लावल्यानं संपूर्ण गावात पालखी आणि माऊलींच्या रथासमोर यामुळे फुलांच्या पाकळ्या उधळण भक्तिमय वातावरण तयार झाले होते. तसेच या निमित्तानं विविध व्यावसायिकांनी आपली मेवा मिठाईची विविध खेळण्याची दुकाने मठाच्या परिसरात लागली होती. या सोहळ्याचा लाभ सर्व भाविकांनी घेतला आहे.
13वा संजीवन समाधी सोहळा, त्या समाधी सोहळ्याला उपस्थित असणारे आनंद स्वामी काडसिद्धेश्वर महाराज, आदरणीय सोनियाताई गोरे आणि ज्यांचे ज्यांचे सत्कार झालेले सर्व मंडळी. खरं म्हणजे आज या ठिकाणी पालकमंत्री, सोलापूरचे पालकमंत्री आदरणीय नामदार जयकुमार गोरे भाऊ येणार होते, परंतु काल सोलापूरमध्ये एवढा प्रचंड पाऊस झाला, ढगफुटी झाली आणि निम्म सोलापूर हे आज पाण्यामध्ये आहे आणि त्यामुळे तिथली सगळी व्यवस्था बघण्यासाठी जयकुमार भाऊ हे सोलापूरमध्ये काल दुपारपासून ठाण मांडून बसलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी या ठिकाणी या रथ सोहळ्याला शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. आज काही आम्हाला खूप आनंद झाला की आपण सगळेजण आलात. महाराज तर दरवर्षी येतातच, न चुकता येतात आणि त्यांचा आशीर्वाद हा आम्हाला सगळ्या घरच्यांना मिळत असतो. आज हा 13वा संजीवन सोहळा अत्यंत दिमाखात आणि आजपर्यंतच्या कार्यक्रमात सगळ्यात मोठा असा कार्यक्रम हा आज झालेला आहे. भाऊनी आम्हाला 45 लाखाची आता देणगी दिलेली आहे, त्याचंही काम थोड्या दिवसात आम्ही सुरू करतोय. मुख्य म्हणजे या देवस्थानाला ब वर्ग दर्जा मिळण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न केले, पण दुर्दैवाने ताई मायणी ग्रामपंचायतीने आम्हाला अजून ठराव दिलेला नाही आणि त्यामुळं बाकी सगळ्यांचे ठराव मिळाले. या गावातल्या यशवंतराव देवस्थानला सुद्धा ठराव दिला, पण दुर्दैवाने मातोश्री सरुताई देवस्थानच्या या मंदिराला ठराव दिला नाही, द्यायचं नाही असं ठरवलेलं आहे. बघूया ताईंचं जे काही आजपर्यंत सगळ्यांना आशीर्वाद दिलेला आहे त्या ताईंच्या आशीर्वादानं कधीतरी सुबुद्धी मिळेल असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि या सोहळ्याला आपण सर्वजण भक्तगण आलात, आजूबाजूच्या गावातून सर्व प्रमुख कार्यकर्ते आलेत. आज जास्त काही बोलणं उचित नाही, परंतु आज पावसाचंही या ठिकाणी हे सुरू आहे. आज या ठिकाणी एक मायणीमध्ये दुर्घटना घडलेली आहे. आमचे अतिशय जवळचे कार्यकर्ते आणि निस्सीम कार्यकर्ते शंकरराव काटकर यांचं आज निधन झालंय. त्यांना मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि या रथ सोहळ्याला सुरुवात करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता ताई बोलतील.
संत सद्गुरू सरुताई माऊली यांच्या 13व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त आपल्याला इथं सगळ्यांना जमण्याचा हा खूप सुंदर योग आज आलेला आहे. खरं तर या आपल्या संस्कृतीप्रमाणे इथं सर्व जाती धर्माचे लोक दिसतायत आणि त्याचा मला अतिशय आनंद झाला आहे. खरं तर मातोश्रीच्या माऊलीच्या ह्या आशीर्वादानं आपण हा आध्यात्मिक सोहळा संपन्न करतोय. त्याच्यासाठी खरं तर मातोश्रींचे खूप सारे आपल्याला आशीर्वाद सगळ्यांना आहेतच, पण तरी सुद्धा या मगाशी डॉक्टर साहेबांनी म्हटल्याप्रमाणे या आपल्या या समाधी मठासाठी जे काही 45 लाखाचं काही अनुदान आपल्या माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊंनी दिले, त्यानंतर पण ब वर्गाचा जो दर्जा डॉक्टर साहेब आपल्याला मिळायचा आहे तो खरं तर मातोश्रींच्या आशीर्वादानंच मिळणार आहे, पण त्यालाही थोडीशी वेळ यावी लागेल. काही लोकांची परीक्षा घेणं बाकी आहे आणि ती परीक्षा झाल्यानंतर कदाचित खूप मोठ्या प्रमाणात याला ब वर्गाचा दर्जा मिळेल, कारण इथल्या भक्तगणांचा खरं तर खूप मोठा सहभाग याच्यामध्ये असतो आणि त्यामुळे मातोश्रींच्या आशीर्वादानं आपल्याला हे सगळं नक्की मिळणार आहे. खरं तर आपल्या अजिबात भक्तीमध्ये फरक न पडता हा सोहळा संपन्न करायचा आहे. खरं तर या आशीर्वादानंच आपण आपल्या आयुष्याच्या खूप साऱ्या संकटातनं बाहेर पडणार आहे. त्यासाठी खरं तर आपण सगळ्यांनी खूप भक्तिभावानं ही आराधना करायची आहे आणि त्यासाठी मातोश्रींचे आशीर्वाद आपल्याला लाभणारच आहे. आणि इथून पुढं आपल्या या माण खटावच्या तालुक्यावर खरं तर भाऊंचे खूप मोठे सहभाग याच्यामध्ये असेल असं आश्वासन मी देते आणि इथून पुढच्या काळामध्ये त्यासाठी मी खास विशेष करून प्रयत्न नक्की करेन असं पण आश्वासन देते आणि परत माऊलीच्या चरणी विलीन होऊन हे दोन शब्द माझे संपवते. धन्यवाद.
खंडेराया माझी जिंदगी तुझ्या नावावर, मधुदेवा.
या अंकाचं आज या प्रदर्शन, या अंकाचे प्रकाशन आज या ठिकाणी माननीय धनंजय क्षीरसागर आणि कदम साहेब यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. त्यांच्या सर्व सहकारी यांना मनापासून धन्यवाद देईन. या त्यांच्या साप्ताहिकमध्ये आज या ठिकाणी संपूर्ण लेख लिहिलेला आहे, त्याचं आज या ठिकाणी विमोचन होत आहे. धनंजय क्षीरसागर.
श्री रवींद्र रामचंद्र बाबर यांच्याकडून ताईंच्या चरणी 21,000 रुपये अर्पण. श्री अभिजित हरारे यांच्याकडून ताईंच्या चरणी 5,021 रुपये अर्पण. राघव धीरज बाबर यांच्याकडून ताईंच्या चरणी 2100 रुपये अर्पण.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सतीश डोंगरे आणि तानाजी चव्हाण, मायणी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.